प्रीमियर लीगच्या पुरस्कार देण्याच्या कार्यक्रमाला मला इन्व्हाइट केलं. साधारण आठ वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझं डिस्ट्रिक्ट ट्रेनिंग होतं अमरावती जिल्ह्यात चालू. अभिजित बांगर सर collector होते आणि मोर्शीमध्ये एस डी एम म्हणून माझ्याकडे चार्ज होता तेव्हा. आणि तेव्हा बांगर सर आणि डॉक्टर भोय यांच्या उपस्थितीमध्ये अशीच सभा झाली होती. काही मोर्शीमध्ये झाली होती, दुसरी वरुडमध्ये झाली होती. तेव्हा वॉटर कप विषयी सविस्तर चर्चा केली होती. डॉक्टर साहेबांचं वक्तृत्व एवढं प्रभावी आहे की म्हणजे शेतकरी असो, अधिकारी असो, सगळेच असे मंत्रमुग्ध होऊन जातात. आज परत तो अनुभव आला. त्याचबरोबर ज्या चार आपल्या शेतकरी बंधू भगिनींनी अनुभव कथन केलं त्यात खूप महत्वाचे धडे होते सर्वांसाठी की बदलाची सुरुवात कशी होते. कुणीही सुरुवातीपासूनच सर्व ज्ञान घेऊन आलेलं नसतं किंवा पहिल्याच प्रयत्नामध्ये सक्सेसफुल यशस्वी होतो असंही नाही. एकाने एवढा प्रांजळपणा दाखवला की पहिल्या वर्षी आम्हाला नाही जमलं, दुसऱ्या वर्षी आम्ही परत ट्रेनिंगला काही माणसं पाठवली आणि मग परंतु पुढचे टप्पे यशस्वीपणे आम्ही करू शकलो. तर ती प्रयत्न करण्याची तयारी असली पाहिजे. पाणी फाउंडेशनचं कौतुक यासाठी जास्त की या क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था अनेक आहेत, मात्र एवढ्या शिस्तबद्ध सिस्टमॅटिक पद्धतीने काम करणारे कमी आहेत. ज्या शेतीशाळा होतात, जे युट्यूब चॅनलवर वेगवेगळा कंटेंट उपलब्ध करून दिलेला आहे पाणी फाउंडेशनच्या, ते एवढं उपयुक्त आहे. आणि याच्या आधी म्हणजे washim collector पोस्टिंग होण्याच्या आधी मी महाबीज व्यवस्थापकीय संचालक म्हणून एक वर्ष काम केलं. अकोला हेडक्वार्टर आहे महाबीजचं, आपल्या सर्वांना माहित असेल. आणि त्या निमित्ताने कृषी विभागाचे आपले अपर मुख्य सचिव असतील, पोखराचे प्रकल्प संचालक असतील, या सर्व अधिकाऱ्यांसोबत अनेकदा चर्चा व्हायची आणि सर्वांच्या म्हणण्यामध्ये एक कॉमन थीम असायची की जर क्वालिटी कंटेंट, क्वालिटी मटेरियल जे साध्या सोप्या भाषेत शेतकऱ्यांना कुणी समजावत असेल तर ते काम पाणी फाउंडेशनच्या वेगवेगळ्या आपण युट्यूबवरच्या क्लिप्स बनवत आहोत आणि बाकी प्रचारासाठी या वेगवेगळ्या विद्यापीठांनी तयार केलेल्या ज्ञानाच्या प्रचारासाठी ज्या शेतीशाळा घेत आहोत त्यामधून ते महत्वाचं काम होत आहे. या माध्यमातून जे आपल्या सोबत जोडलेले गट आहेत त्यांना तर ते नॉलेज मिळतच, पण नंतरही कोणाला कधी काही ऍक्सेस करावं लागलं तर खूप सहजपणे त्यांचा त्या व्हिडिओजना बघून आपल्याला ते एक्सपेरिमेंट करता येतात. तर त्या अनुषंगाने मला वाटतं हे जे ज्ञानाच्या प्रसाराचं काम चालू आहे ते खूप महत्वाचं आहे. आपल्या जिल्ह्यात यावर्षी जी अतिवृष्टी झाली, आपण सर्व तालुक्यामध्ये पंचनामे केले, जवळपास दोन पॉईंट सहा लक्ष हेक्टर एवढ्या क्षेत्रावरील शेतीचं नुकसान झालं. आणि त्या अनुषंगाने आपण मदत वाटप देखील केलेलं आहे. तथापि मला जो फीडबॅक दिला की ज्या गटांनी आपली बीबीएफ पद्धत असेल, सरीवर्गम पद्धत आणि बाकी टेक्निक्स वापरल्या, तिथं पाण्याचा निचरा लवकर होण्याला मदत झाली आणि तुलनेनं नुकसान कमी झालं. हे एक प्रकारे प्रत्यक्ष आपल्या जिल्ह्यातच कम्पेअर करून हा जो फरक आहे तो आपल्यापैकी अनेकांनी अनुभवला असेल. तर आणि क्लायमेट चेंज विषयी जे सायंटिस्ट शास्त्रज्ञांनी जे भविष्य वर्तवलेलं आहे की या अशा प्रकारच्या अतिवृष्टी असेल किंवा दुष्काळ असेल, या घटनांची फ्रिक्वेन्सी, तीव्रता आणि फ्रिक्वेन्सी वाढत जाणार आहे. तर मग त्या पार्श्वभूमीवर क्लायमेट रेझिलियन्स म्हणजे आपल्याला हवामान बदलांच्या अनुषंगाने स्वतः आणि स्वतः स्वतःच्या शेतीला सक्षम करणे हा मुद्दा फार दिवसेंदिवस अजून महत्वाचा होत जाणार आहे. आणि या उदाहरणामधून दिसून येतं की कॉन्शियसली जर आपण प्रयत्न केले, जाणीवपूर्वक अशा प्रकारे आपल्या शेतीला क्लायमेट रेझिलियंट करण्याचा जर आपण मानस ठरवून जर प्रयत्न केले आणि गटाने एकत्र येऊन जर काम केलं तर हे शक्य होऊ शकतं. मला अशी अपेक्षा आहे की आज आपण ज्यांचा तिथे सत्कार करू त्यांना बघून अनेक असे गट भविष्यात प्रेरणा घेतील. farmer कपची आता या वर्षी पूर्ण राज्यभर इम्प्लिमेंटेशन करायचं सर्व तालुक्यांमध्ये मी जी घोषणा केली पाणी फाउंडेशनने, खरंच फार महत्वाची बाब आहे. मी आपल्या सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की प्रशासनातर्फे यामध्ये आपल्याला पूर्ण सर्व सहा तालुक्यांमध्ये सहकार्य राहील. यामध्ये म्हणजे प्रोजेक्ट डिरेक्टर आत्मा इथे उपस्थित आहे, आपले सुपरिटेंडंट agriculture ऑफिस, दोन्ही अधिकाऱ्यांतर्फे प्रोएक्टिव्हली काम केलं जातं. चिया पिकाच्या लागवडीसाठी आणि त्याच्या प्रचार प्रसिद्धीसाठी आपल्या जिल्ह्यात ऑलरेडी खूप चांगली सुरुवात झालेली आहे. मात्र जसं मॅडमनी पण सांगितलं, यापुढे त्याचं प्रोसेसिंग आणि मार्केटिंग अजून इफेक्टिव्हली कसं करावं आणि इव्हन सोयाबीनमध्ये देखील प्रोसिजर आणि मार्केटिंगच्या माध्यमातून आपल्याला जास्त उत्पन्न कसं वाढवता येईल याकडे आपल्याला काम करायचं आहे. एक अजून मी विशेषत्वाने इथे उल्लेख करू इच्छितो की Vidarbha Marathwada dairy development project भाग दोन अंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये जे आपले पशुपालक आहेत, आपल्या जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने दुधाचं उत्पादन फारच कमी आहे आणि एकत्रितपणे मोठ्या प्रमाणावर दूध संकलन करणं, त्याचं चिलिंग करणं, एखाद्या कंपनीमार्फत त्याची विक्री करणं हे देखील फार कमी प्रमाणात होतं. तर हा प्रोजेक्ट देखील आपल्या जिल्ह्यासाठी फार महत्वाचा असणार आहे, Vidarbha Marathwada dairy development project, आणि त्याची या वर्षापासून अंमलबजावणी सुरू होत आहे. त्याचा देखील अनेक शेतकऱ्यांनी चांगला जर फायदा घेतला तर म्हणजे शेतीतलं आपलं उत्पन्न तर मेन आहेच आहे, पण हे नॉन farming ऍक्टिव्हिटीज मधून पण जे उत्पन्न येतं, पशुपालनातून असेल, दुग्ध व्यवसायातून असेल, त्याचा पण आपल्याला खूप चांगला फायदा होऊ शकतो. त्यासाठी चाऱ्याची लागवड स्वतःहून आपण केली पाहिजे, चांगल्या दर्जाचा चारा आपल्या जनावरांना देण्यासाठी याकरिता देखील आपल्याला मानसिकतेत बदल करावा लागेल. डॉक्टर कोयाचा विनंती करतो की या दृष्टिकोनातून पण काही जर काम आपल्याला करता आलं तर खूप महत्वाचं राहील, कारण ॲनिमल हजबंडरी हा एक असा आपल्या जिल्ह्यात विशेषतः विदर्भातील देखील जर बघितला एक असा भाग आहे की ज्याचा खूप जास्त पोटेन्शियल आहे, पण उत्पन्नाच्या दृष्टीनं तेवढा अजून आउटकम येत नाही. तर त्याकडे देखील pani foundation नी जर मार्गदर्शनाच्या दृष्टीने लक्ष दिले तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भर पाडण्यासाठी खूप मदत होईल. परत एकदा आज ज्यांचा इथे आपण सत्कार करणार आहोत सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की आपल्या माध्यमातून आपल्या जवळपासच्या पंचक्रोशीतील सर्व गावांमध्ये या सगळ्या ज्या बेस्ट प्रॅक्टिसेस आहेत त्या अजून त्याचा प्रचार प्रसार होईल. आपल्यापैकी अनेक जण खूप असे चांगले वक्ते निर्माण व्हायला लागलेले आहेत, ते आजच्या ज्या लोकांच्या उदाहरणावरनं दिसलं. आपल्या आपण हे फक्त या कार्यक्रमापुरतं मर्यादित न ठेवता ज्या ज्या ठिकाणी व्यासपीठ मिळेल तिथं हा मेसेज पोहोचवावा अशी देखील मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.